तर आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या हिंदूंच्या घरात जाण्याची हिंमत कोणी करू नये. हिंमत असेल तर मोहल्ल्यांमध्ये घुसा.
मनसे या ठिकाणी दुबार जे वोटर्स आहेत मुंबईमधले, त्यांचे आयडेंटिफिकेशन करण्यासाठी काही टीम नेमलेले आहेत. अ, कसं बघता?
अरे त्या टीमला मी सांगेन ना, पहिलं जरा मोहम्मद अली रोडवर जावा, नल बाजारमध्ये जावा, बहिरमपाड्यामध्ये जावा, किंवा आमच्या इथे पण किनारपट्टीच्या काही भागामध्ये पाठवतो. कसे दुबार, चौबार, दसबार सगळे आहेत. हां, आणि ते नेमके आमचे आहेत का किंवा बांगलादेशी आहेत, रोहिंग्या आहेत, पाकिस्तानी आहेत, म्हणून अशा ज्यांना ज्यांना दुबार कराय काही यादी घेऊन कोणाच्या घरात जायचं असेल ना, तर आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या हिंदूंच्या घरात जाण्याची हिंमत कोणी करू नये. हिंमत असेल तर मोहल्ल्यांमध्ये घुसा, विचारा तिथे कोण कोण किती किती राहत आहेत, मदरशामध्ये जाऊन विचारा काय काय चाललंय तिथे. याद्या दाखवण्याची एवढी हिंमत असेल ना तर तिथे जाऊन मोहल्ल्यांमध्ये घुसा आणि विचारा की कोण किती असतं, कसे असतं. सगळेच बुरखा घालून मतदान करणाऱ्या महिलाच असतात का, हेही थोडं तपासणी करा. तिथे बडवण्याची भाषा करा ना जरा मोहल्ल्यामध्ये जाऊन, मग आम्ही बघू.